तर काम सोडलं. आज आयुष्यातली सगळ्यात वाईट बातमी माझ्या असेल आज, आणि चांगली पण असेल. चांगली का वाईट हो? तुमच्यासाठी वाईट, माझ्यासाठी पण वाईट, थोडीफार चांगली पण, एक दिवस तरी आराम मिळेल. तर माझी नोकरी गेली. गेली म्हणजे मी घालवली. आज 2 महिने झालं पेमेंटच झालं नाही आणि पेमेंट नसेल तर काम करण्यात काही अर्थ नाही. पेमेंट कुठं जाणार नाही माझं, पेमेंट होणार, फक्त टाइम टू टाइम होईना झालंय. कारण एक थोडंसं काहीतरी टेक्निकल इश्यू आहे माझ्या बाबतीत म्हणून. बाकी सगळ्यांचं होतं, फक्त माझंच तिथं पेमेंट होईना झाले. तर म्हणून म्हटलं आज काम सोडून द्यावं, नवीन जॉब बघावा. तर ही झाली माझी वाईट बातमी, कारण हे काम मला खूप रिलॅक्स होतं. मला घरात बसून काम होतं, म्हणजे आरामात लोळत लोळत काम करत होते. 22-23 हजार आरामात पेमेंट घेत होते. आणि आता असं झालंय की काम सोडावं लागतंय. वाईट वाटतंय मला, खूप वाईट वाटतंय. तर आता नवीन काम बघितलंय, तेही मला मिळालंय. पेमेंट फार कमी आहे, म्हणजे लिमिटेड आहे. आणि असेल मला वाटतं एक 4 दिवसांनी होईल सुरू. तर आपल्या व्हिडिओजना असाच सपोर्ट करत राहा तुम्ही इथून पुढंही, जसं आता करताय. आता थोडंसं खरंच स्ट्रगल सुरू आहे. खरं तर मला माहीत आहे, मी यूट्यूबवरती जरी फोकस केला तरी मला तिथनं अर्निंग चांगली होईल, पण कसं मला दर महिन्याला पेमेंट येणं फार गरजेचं आहे सध्या. म्हणून मग म्हटलं चला कामच करूया आणि हळूहळू यूट्यूबकडे पण लक्ष देऊया. तर तुमचे काही सजेशन असतील माझ्या चॅनलसाठी ग्रो करण्यासाठी तर मला खरंच नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आमचे नवरदेव आहेत ते मोबाईलच्या मागे उभे राहून व्हिडिओ बनवत आहेत, तर त्यांचे काही सजेशन आहेत का विचारा. भरपूर लोकांचं म्हणणं आहे बाबा बैल बनवलं नवऱ्याला. बोला बोला तुम्ही बोला का
झालं, आता फ्री झाली ती.
तुम्ही दिसणार नाही आहात का?
नाही.
दुःख झालंय नवऱ्याला, बायकोचं काम गेलंय. मस्त आता हॉटेलमध्ये रोज रोज नाही येणार, आठवड्यात नाही एकदा पण येणार नाही, है ना?
आता दुसरा जॉब भेटणार नाही तोपर्यंत दुःख राहील मग.
दुसरा जॉब भेटला तरी देखील नाही, कारण इथं कसं मला जास्त काही वाटत नव्हतं खर्च करायला. हे पेमेंट मी आरामात कसं जेवढा लॉस होतो तेवढा कव्हर करायचे. थोडंसं जास्त काम केलं की थोडं जास्त पेमेंट पडायचं, असं व्हायचं. वाईट बातमी ही आहे की मी माझ्या मुलाला टाइम नाही देऊ शकणार, कारण ना अंशचा हाल खूप होईल. 2 दिवस फक्त मी जात होते ट्रेनिंगला, तर अंशला गाडीतून उतरायला घ्यायचा ह्यांचा प्रॉब्लेम होता की ह्यांनी घरात असतात नाईट शिफ्ट केल्यामुळं, पण ह्यांनी टाईमवरती घ्यायला जात नव्हते, त्यामुळे ड्रायव्हरचं खूप ऐकून घ्यावं लागलं. फक्त त्रास होतोय, इश्यू होईल तो माझ्या मुलाला, पण स्ट्रगल त्यालाही कळेल. करते कोणासाठी, त्याच्यासाठीच करते.
हा, तर आता तुम्ही दिसणार आहात का नाही व्हिडिओमध्ये माझ्या? असं ठरवलंय का नाही दिसायचं? बघा, अजूनही म्हणता येत नाही.
दिसत ना, आज पण कॉमेडी चालू करतो ना व्हिडिओ.
हा, आजपासून कॉमेडी व्लॉग मध्ये नाही दिसणार आहे माझ्या.
ब्लॉगमध्ये बघ दिसतो ना. आता नाही, आता मी तो आत्ताच उठलोय नाईटवरून.
हा, तर
असं ए ही बघा, ही गाणेरडी. ही म्हणजे ही नाही कॅमेऱ्यावाली, कॅमेऱ्यामध्ये ती गाणेरडी नाही आहे.
<laughs>
ही तर मनी आपली परी
वाजले किती?
पळ.
किती वाजले?
ही बघा पायामध्ये येऊन माझ्या पायाला चावायला लागली.
टिफिन बनवायला
आता हिच्या पायाला जाऊन चावेल. परी हे घे, चालली तिकडे आतमध्ये. तिला काय भेटते काय माहिती. तिथं जाणार, इकडं बेसिन खाली जाते. आता वाजले दुपारचे 2:30 वाजले आणि आता डब्याची तयारी चालू आहे.
आता डब्याची भाजी मस्त.
डब्याची म्हणजे खायची, आता खायची तयारी चालू आहे जेवायची दुपारची.
डब्याची नाही खायची तयारी चालू, कारण आता लॉग आउट केलं मी आणि कायमसाठी काम सोडलं. सकाळपासून मी काम करत.
पीठ चांगलं आहे का ते दुपार काल आणलेलं?
हा, छान.
लास्ट टाइम वालाच आहे ना?
हा, लास्ट टाइम मला छान चपात्या फुगतात मस्त.
सम्राट आहे, सम्राट, सम्राटचंच आहे ना?
हा.
काय बनवते ते?
कढई कुठे गेली? हा, इथं राहिली नाही.
पीठ पिठलं.
आता पिठलं आणि चपाती खायची शांतपणे. तर आम्ही आता काय बनवले सांगू का? पिठलं आणि कांदा घेतलाय हात, ह्याच्यात चपात्या करून घेतलाय मस्त अशा. त्याला हात धुवायला सांगा.
पिल्लू जा लवकर हात धुवून ये जा.
तर मस्त असं पिठलं कोथिंबीर घालून हिरवी मिरची घालून केलंय. तर इथं एवढं मीठ घेतात काय हो? आणि या हिरोला पण थोडंसं द्यायचं पिठलं असं. आणि चपाती ह्याच्यासाठी ही चपाती, आमच्यासाठी ही चपाती. जा ना हात धुवून ये जा. अगं मस्त. मला कोणाकोणाला पिठलं आवडतं मला नक्की सांगा कॉमेंट करून. मला तरी अति आवडतं पिठलं. ह्याला साताऱ्याला म्हणतात झुणका. आता कोण कोण झुणका म्हणतात, कोण कोण पिठलं म्हणतं, कोण कोण बेसन म्हणतं. तर पुणेकर बेसन म्हणतात आहे ना, बेसन म्हणतात पुणेकर. मस्त. फक्त ना हिरवी मिरची पाहिजे होती अजून भाजून तळून की आमचे थाट.
दुपारचं जेवण झाल्यानंतर पुन्हा संध्याकाळी 6 वाजता अंशच्या पप्पांचा टिफिन बनवायची तयारी सुरू केली आहे.
मम्मी
आणि ह्या अशा चपात्या भाजल्या जातात त्यांच्या. त्यांना एकदम खरपूस भाजलेल्या चपात्या आवडतात, त्यामुळे त्यांच्या चपात्या जरा जास्त भाजलेल्या असतात, जास्त डाग पडलेले असतात. तुम्ही कशा चपात्या भाजता मला नक्की सांगा बरं का, कारण प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर वाटाणा आणि बटाट्याची भाजी बनवत आहे मी आणि चपाती अंशा पप्पांच्या डब्याला. ही कोको आहे, ही मोठी मांजर आहे ती आमच्या जाऊबाईंची आहे, ही छोटी आमची परी म्हणजे परा. तर आता ती परी आहे, परा आहे पण आम्ही परी म्हणतोय तिला. आणि ही खूप लाडात येते तिला. तर डोळे बघा ना कसले भयंकर दिसत आहेत. आणि हे अंश दोन्ही फेवरेट आहेत. अंश दार लावून घेतो, ते आमच्या घरी आले ना की अंश दार लावून घेतो, जेणेकरून त्यांनी जाऊ नये आणि घरीच बसावं, कारण अंशला दोन्ही मांजर खूप आवडतात. अंश खूपच जास्त असा प्राण्यांच्या बाबतीत जरा जास्तच असा दयाळू मयाळू आहे, त्याला खूप आवडतात मांजरं कुत्रे. तर आम्हाला भीती वाटते मांजराचे केस जर पडले तर, असं ऐकलं आहे मी, ते घातक असतात आपल्या शरीरासाठी. आणि बऱ्यापैकी लोकं गावाला म्हणतात की मांजराचे केस गेल्याने दमा होतो, अस्थमा होतो. आता त्यातलं तथ्य मला माहीत नाही, पण बघा हे मांजर त्याची आई नाही आहे, पण ह्याला असं वाटतं की ते माझी आई आहे आणि ते त्याचं लाड करतं. पण मोठी मांजर ही थोडीशी आगाऊ आहे, ती घेत नाही खपवून माझ्या छोट्या मांजराला.
सगळ्यांना आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि अंश आमचा लाडात आलेला आहे, कारण
मम्मी आता तू ऑफिसला नाही जाणार आहे?
नाही जाणार मी ऑफिसला. तर झालंय असं की माझं घरातनं जो काम करते ना मी, ते काम माझं सुटलेलं आहे. एक 2 महिने पेमेंटच नाही झालं म्हणून मी कामच केलं नाही. आणि म्हणजे त्यांनी पण म्हटले की होणारच नाही, तुमचा टेक्निकल इश्यू आहे, त्यामुळे प्रत्येक महिन्याला हाच इश्यू होणार तुमचा, म्हणून मग काम थांबवा तोपर्यंत जोपर्यंत तुमचं पेमेंट होत नाही. म्हणजे आता ते काम गेल्यातच जमा. तर नवीन नोकरी शोधतीये, प्रयत्न चालू आहे, तिकडं तिकडं इंटरव्ह्यू देतीये, बघू. पण हे पिल्लू बघा ना कसं म्हणते, मम्मी तू ऑफिसला नाही जाणार. तर जाऊ दे, यूट्यूबवरती आता फोकस करायचं चालू आहेत प्रयत्न. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कॉमेंट करायला विसरू नका व्हिडिओ कसे वाटत आहेत. आणि हो, आता अंशा पप्पांनी पण आता व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे. तर त्यांनी मला वाटते हां, त्यांनी आजच 2 व्हिडिओ बनवले त्यांचे शॉर्ट व्हिडिओ, आणि छान प्रतिसाद मिळाला तुमचा, तर त्यासाठी खरंच खूप खूप आभार. असाच सपोर्ट करत राहा. सगळ्यांना बाय कर ना.
बाय.
कुठे तू दिसतच नाही आहेस. बाय.
बाय.
तर चला मग व्हिडिओ आपण आपला इथंच थांबवूया.
उडवून टाकल मम्मी, उडवून टाकल मम्मी, उडवून टाकल.
तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.